अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या पण घरात दत्तगुरूंची मूर्ती असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. घरात दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करणे हे केवळ एक धार्मिक कृत्य नाही, तर तो एक गहन आध्यात्मिक अनुभव आहे, जो आपल्या जीवनात सकारात्मकता आणि शांतीही आणत असतो. दत्तगुरूची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. त्यांच्या पवित्र मूर्तीची घरात स्थापना केल्यानंतर काही गोष्टी या कटाक्षाने पाळल्या जातात. ते पाळणे खूप महत्त्वाचे आहे. हे नियम केवळ अंधश्रद्धा नसून ते आपल्या घरातील ऊर्जा, पावित्र्य आणि शांतता टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे. दत्तगुरूंच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना केल्यानंतर कोणत्या गोष्टी टाळाव्यात आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. पहिली गोष्ट आहे, अस्वच्छता टाळा आणि अपवित्रता टाळा. दत्तगुरूंच्या मूर्तीची घरात स्थापना झाल्यावर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावित्र्यता आणि स्वच्छतेची कदर करणे. देवघर किंवा ज्या ठिकाणी मूर्ती ठेवली जाते ती जागा नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकी असावी. धूळ किंवा जिथं कोळी किंवा इतर प्रकारची अस्वच्छता तिथं असू नये. केवळ देवघरातीच नव्हे तर संपूर्ण घराची स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे, कारण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी स्वच्छता खूप मोठी भूमिकाही बजावत असते. अस्वच्छता ही नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि त्यामुळे घरात अशांतता निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर शरीर आणि मनाची शुद्धता देखील तितकीच महत्त्वाची आहे. देवाची पूजा करताना किंवा देवघरात जाताना नेहमी स्नान करून शुद्ध व स्वच्छ वस्त्र परिधान नक्कीच करावे. मद्यपान, मांसाहार किंवा इतर कोणत्याही तामसिक वस्तूचे सेवन करून देवघराच्या परिसरात जाणे टाळावे. हा केवळ दत्तगुरूंच्या मूर्तीसाठीच नव्हे तर कोणत्याही देवतेच्या पूजेसाठी हा एक सर्वात नियम महत्त्वाचा आहे. यामुळे केवळ देवतेचा अपमान होत नाही तर आपल्या मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सुद्धा अडथळे येऊ शकतात. दुसरा आहे, नकारात्मक विचारापासून दूर राहा. दत्तगुरूंची मूर्तीची घरात स्थापना झाल्यावर केवळ बाह्य स्वच्छतेवर लक्ष केंद्रित करणे पुरेसे नाही, तर आपल्या आंतरिक विचारावर आणि कृतीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. दत्तगुरू हे ज्ञानाचे आणि शांतीचे प्रतीक आहे. त्यांच्या उपस्थितीत घरात कलह, भांडणे, शिवीगाळ किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा टाळणे महत्त्वाचे आहे. घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा. एकमेकाबद्दल आदर बाळगा आणि प्रेमान संवाद साधू शकता. नकारात्मकता ही घरातून सकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि देवतेच्या आशीर्वादाला ती बाधा आणू शकते. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकाबद्दल ईर्ष्या, दोष किंवा मत्सर इत्यादीसारख्या भावनापासून तुम्ही दूर राहावे. घरामध्ये सतत भांडणे किंवा अशांतता असल्यास ती दत्तगुरूंच्या मूर्तीलाही त्रासदायक ठरू शकते आणि घरातून सकारात्मकता लोप पावू शकते. याउलट प्रेम, सहानुभूती आणि एकमेकांना मदत करण्याची भावना वाढल्यास घरातील ऊर्जा अधिक शुद्ध आणि शक्तिशालीही बनत असते.
तिसरी गोष्ट आहे, तुम्ही अहंकार टाळा. अनेकदा बघा, लोक देवधर्म यांचा उपयोग आपल्या मोठेपणासाठी किंवा प्रतिष्ठेसाठी हे करत असतात. दत्तगुरूंची मूर्ती घरात स्थापित केल्यानंतर अनावश्यक दिखावा आणि अहंकार यापासून दूर राहावे. पूजा किंवा धार्मिक विधी करताना त्यामागे शुद्ध भक्ती आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. दिखावा आणि इतरांना प्रभावित करण्याची इच्छा असल्यास त्यांचा अध्यात्मात लाभ होत नाही. दत्तगुरू हे साधेपणा आणि नम्रतेचे प्रतीक आहे. त्यांच्यासमोर कोणताही अहंकार हा टिकत नाही हे लक्षात ठेवा. आपल्याकडे दत्तगुरूंची मूर्ती आहे याचा वापर इतरांनाही कमी लेखण्यासाठी किंवा स्वतःला श्रेष्ठ समजण्यासाठी कधीही करू नये हे सुद्धा लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. धर्म हा व्यक्तीला नम्रता शिकवतो, अहंकार नाही. आपल्या धार्मिक कृतीतून इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे, नाही की मत्सर. या नियमाचं पालन करणे खूप आवश्यक आहे. दत्तगुरूंच्या पूजेचे आणि उपासनेचे काही विशिष्ट नियम आणि परंपरा आहेत. त्यांची मूर्ती घरात स्थापित झाल्यानंतर त्या नियमाचे आणि त्या परंपरेचे शक्य तितके पालन करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. उदाहरणार्थ, दत्तगुरूंच्या भक्तीत विशिष्ट मंत्र, स्तोत्र किंवा आरत्या असतील तर त्यांच्या नियमित पाठ करावा. गुरुचरित्र वाचावा. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे चरित्र तुम्ही अवश्य वाचावे. गुरुवारी दत्तगुरूंची उपासना करणे विशेष फलदायी मानले जाते. मात्र हे नियम पाळताना अंधश्रद्धेचा आधार घेऊ नये. प्रत्येक नियमामागे काहीतरी तर्कशुद्ध विचार आणि आध्यात्मिक ज्ञान खूप महत्त्वाचे असते. नियम केवळ नावापुरतेच पाळण्याऐवजी त्यामागील हेतू समजून घेऊन त्याचे पालन करावे. जर काही नियम पाळणे शक्य नसेल तर त्यासाठी स्वतःला दोष देऊ नये, परंतु प्रामाणिकपणे प्रयत्न आवश्यक करावे. या गोष्टी तुम्ही अवश्य पाळण्याचा प्रयत्न करा. देवघरापाशी किंवा दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर अनावश्यक गप्पा गोष्टी, निंदा नालसकी किंवा इतर कुठल्याही गोष्टीची चर्चा करू नये, कारण ही जागा पवित्र मानली जाते आणि इथे शांतता व एकाग्रता आवश्यक असते. या ठिकाणी बसून TV पाहणे, फोनवर मोठ्या आवाजात बोलणे किंवा इतरांना मनोरंजन करणे हे गोष्टी टाळावे. देवघर हे चिंतन आणि ध्यानासाठी आहे, नाही की ते गप्पा मारण्यासाठी, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. आपण जेव्हा देवघरापाशी असतो तेव्हा आपले मन शांत आणि एकाग्र असावे. यामुळे आपल्या प्रार्थनेची शक्ती वाढते आणि आपल्याला आध्यात्मिक अनुभवसुद्धा घेता येतात. देवघराची मर्यादा समजून घेणे आणि त्यांचे पावित्र्य जपण्याचा प्रयत्न करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. दत्तगुरूंची मूर्तीची घरात स्थापना केल्यावर तामसिक आहार आणि व्यसनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. जसं की मद्यपान, धूम्रपान, मांसाहार आणि इतर नशा करणाऱ्या वस्तूचे सेवन देवघराच्या आसपास किंवा घरातच करणे पूर्णपणे ते टाळले पाहिजे.
या गोष्टीमुळे शरीरात आणि मनात नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे धार्मिक वातावरणात बाधा येते. या गोष्टी केवळ देवतेसाठी अपवित्र नाहीत, तर त्या आपल्या आरोग्यासाठी आणि मानसिक स्थितीसाठी सुद्धा हानिकारक ह्या ठरत असतात. व्यसनामुळे मन अशांत होते आणि एकाग्रता साधणे कठीण होते, ज्यामुळे आध्यात्मिक प्रगतीत अडथळे येतात. सात्विक आहार आणि स्वच्छ जीवनशैली दत्तगुरूंच्या कृपेस हे पात्र ठरत असते, हे लक्षात ठेवा. चुकीच्या हेतूने पूजा करणे तुम्ही नक्कीच टाळू शकता. बघा, काही लोक देवांची पूजा केवळ भौतिक लाभासाठी किंवा इतरांना हानी पोहोचवण्यासाठी सुद्धा करत असतात. दत्तगुरूंची मूर्ती घरात स्थापित केल्यावर चुकीच्या हेतूने किंवा स्वार्थी भावनेनं पूजा करणे टाळावे. दत्तगुरू हे ज्ञान आणि मुक्तीचे दाता आहेत हे लक्षात ठेवा. त्यांच्या उपासनेमागे शुद्ध भक्ती, आध्यात्मिक प्रगती आणि लोककल्याण यासारखे उदात्त हेतू आहे. केवळ धनप्राप्ती, शत्रूंना पराभव करणे किंवा इतर स्वार्थी इच्छा पूर्ण करण्यासाठी पूजा करणे हे आध्यात्मिकदृष्ट्या योग्य मानले जात नाही, हे लक्षात ठेवा. आपल्या प्रार्थना नेहमी सकारात्मक आणि सर्वांच्या भल्यासाठी असाव्यात. निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आणि भक्तीच खरी फलदायी हे ठरत असते, हे लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. दत्तगुरूंची मूर्ती हे केवळ एक वस्तू नसून ती साक्षात देवतेचे रूप मानले जाते. त्यामुळे मूर्तीला कोणत्याही प्रकारे अनादर किंवा अपमान करणे तुम्ही टाळावे. मूर्तीला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये, तिच्यावर अशुद्ध वस्तू टाकू नये किंवा तिला कोणत्याही प्रकारे नुकसान पोहोचू नये. मूर्तीची योग्य काळजी घेणे आणि तिचा आदर करणे खूप असं महत्त्वाचे आहे. लहान मुलांना मूर्तीशी खेळू देऊ नका किंवा त्या मूर्तीला त्रास देऊ नका. मूर्तीला नेहमी आदरपूर्वक आणि श्रद्धेनं हाताळणे खूप महत्त्वाचे आहे. निष्काळजीपणा तुम्ही तर टाळू शकता. दत्तगुरूंची मूर्ती घरात स्थापित केल्यावर तिच्याकडे दुर्लक्ष करणे किंवा तिची निष्काळजीपणे देखभाल करणे हे तुम्ही टाळावे. नियमितपणे पूजा करणे, दिवा लावणे, उदबत्ती लावणे आणि मूर्तीची स्वच्छता राखणे खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला दररोज पूजा करणे शक्य नसेल तर किमान सकाळ संध्याकाळ दिवा लावणे आणि हात जोडणे हे सुद्धा खूप आवश्यक आहे. देवाला केवळ कठीण प्रसंगात आठवू नका, तर नेहमी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी. मूर्तीची नियमित देखभाल न केल्यास घरात नकारात्मक वातावरण वाढू शकते असं सुद्धा सांगितलं जातं. दत्तगुरूंची मूर्ती घरात असणे हे एक वरदान आहे. ते केवळ आपल्या घरालाच नाही तर आपल्या जीवनालाही पवित्र आणि समृद्ध करत असते, हे दत्तभक्तांनी जाणे खूप महत्त्वाचे आहे. पण हे वरदान टिकून ठेवण्यासाठी काही गोष्टीची जाणीवपूर्वक काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे. या सर्व गोष्टीचा विचार केल्यास हे स्पष्ट होते की दत्तगुरूंची उपासना ही केवळ बाह्यकृत्यापुरती मर्यादित नाही, तर ती आंतरिक शुद्धता, सकारात्मक विचार आणि नैतिक आधारावर सुद्धा अवलंबून असते. जेव्हा आपण हे नियम पाळतो तेव्हा आपण केवळ देवतेचा आदर करत नाही, तर आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीचे मार्ग हे ते मोकळा करत असते. त्यामुळे आपल्या जीवनात जर सुख, समृद्धी आणि शांतता पाहिजे असेल तर या नियमाचं तुम्ही अवश्य पालन करा. तुमच्या जर घरात दत्तगुरूंची मूर्ती असेल तर या गोष्टी तुम्ही कटाक्षाने अवश्य पाळल्या पाहिजे. नाहीतर तुम्ही मूर्ती नाही ठेवली तरीही काही हरकत नाही. तुम्ही मनामध्ये श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्याचं नामस्मरण केलं तरीही काही हरकत नाही. आपल्याला ज्या गोष्टी पाळता येत नाही त्या तुम्ही करू नका, म्हणजे त्यामुळं आपल्यालासुद्धा त्याचा दोष लागत नाही आणि आपल्याला आपण केलेली भक्तीसुद्धा फलदायी ठरत असते. त्यामुळं तुमच्या घरात जर दत्तगुरूंची मूर्ती असेल तर या गोष्टी तुम्ही कटाक्षाने अवश्य पाळा. बाकी तुमच्या सर्व इच्छा दत्त महाराज पूर्ण करो हीच माझी दत्त गुरुचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो. श्री स्वामी समर्थ.